हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो भरपूर दिवसातनं आपला व्हिडिओ आज येतोय बरं का. कामावून आज घेतली सुट्टी बघा मित्रांनो. ते दिवशी तर का लाईव्ह घेतलं होतं, बघितलंच तुम्ही कसं काम आहे ते आपलं. आणि कसं आहे अंगावचं काम असल्यावर मग मित्रांनो नाही व्हिडिओ व्हिडिओ काय काढायला टायमिंग रातच्या नऊ वाजते त्या घरी यायला, जायला पण उशीर लागतो. का पडला समर्थ, समर्थला सारखी त्याची मम्मी बसवून ठेवते, त्याला वाटतंय की बसती सारखी म्हणले.
बसतोय पडतोय खाली, ते झोपतोय म्हणजे त्याला असं पळायचं म्हणल्यावर झोपतो खाली.
हम्म. तर चाललोय आता, त्याला बी काय झालंय अं, समर्थासाठीच घरी राहिलोय आज, कारण की काय होतंय त्याचं खोकला, त्याला सर्दी घसा बसलाय म्हणल्यावर त्याला म्हणलं दवाखान्यातनं घेऊन यावं, जायचंय दवाखान्यात. श्रावण संपला, काय बेत बेत म्हणलं आज बनवावं थोडा. तर आपण तर म- म्हणजे मी काय पाळला नव्हता मित्रांनो श्रावण, आणि आज काय गोळी खायला नाही म्हणल्यानंतर जरा हेच झालं या,
ये की ह्याच्यावर पायावर.
दाढी बिडी करावी म्हणलं,
या लावजी आ तुम्ही बता भाऊजी कशी मी लागू तुमची चड्डी सांभाळून ठेवू.
तशी दाढी घरीच करतो मी. हा बा, हा बाय आमचा समर्थ, समर्थ
ये हमरा बैठवा इतना आगाऊपणा करता है, ओरडून ओरडून इसका घसा भी बसला है.
तो लागा नाही लय मारीन
चुप.
मारीन.
आलो आलो आलो.
चला म्हणलं चहा पाणी, आबाळ बी आलं तर सकाळ सकाळ मित्रांनो भरपूर
<laughs> पुस ना पुस ना कपडे आण पुस.
चहा पाणी करून जायचंय दवाखान्यात. घाल की कपडे बिपडे, आंघोळ केली ना. हा जा धुवायला. कशाने धुवायचं, ब्रशने धुवायचं का साबणाने कपडे?
न्याय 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 ये इकडं थांबा, त्याला गरम आहे ना, तुझं डोकं पुसते.
हो का, हे आहे का नाही पोर, पोर काय ग बसतच नाही बघा, सारखं पळतंय इकडं तिकडं.
तांबड्या कसं पाहिजे पुढची की मारी आहे गाणी.
दात आलंय ते त्याला अं, सारखं बोट चावत बसतंय.
बोट नाही चावतोय पोरग कसा कस. आणि तो काय दिलं ना असं त्याला क- हातात तर ते तुकडाच काढतोय त्याचा. सकाळ
तो का तो का तो कुठं पळायचं ठरवतो. ए दादा इंजेक्शन करायचं तुला आता, इंजेक्शन हिथं हिथं इंजेक्शन करतो हा.
पप्पा तिकडे बघा केस कसे आणतात या.
हा या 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 बोलाय तर लय लागतंय बघा.
पप्पा तिकडे बघा की.
हो भारी भारी, छान छान.
तिची कटिंग करायची हो,
नाही पप्पा.
टकलं करायचंय
नाही नाही नाही.
ते शायनिंग मारते केसाला. तुला वाटतं की आम्हाला केस
झालाय का चहा ना चहा प्यायला?
नाही.
झालं
तो का दात दात कसं दिसते ते समर्थाचं बघा. हस बरं.
दे दे ए दीदी <laughs> इवली इवली मोठी लेट दात आले ती पोलाला.
का का मोठे मोठे दात आले खायला तरी खाय ना काय.
दाखवा की, दाखवा की.
हा होय हो धावतोय. हा होय होय धाव धाव धाव.
समर्थ किती आगाऊ आहे. आयो.
अरे बापरे अरे बापरे अरे बापरे. माझी पण काय होती मित्रांनो, काटा का काय शिरलाय ती टाचत काय काळाना टाचत दुखती सारखी ती. असं तिच्या व म्हणजे तिच्यावर नेट दिलं तर राहतोय ठणका, आणि जर नुसती अशी धरली की लगेचच दुखायला चालू होते बघा. हम्म.
या या पोरगं काय म्हणतं माहिती का?
हा
मा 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 आबा बा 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 असं म्हणतंय.
हा त्याने त्याच्या वाळ्याने पाय ना पाय जोडून घेतला माझा, धर त्याला. हो का
ए मापले तुले तुले पले पले तुले
आयो.
चुंगू चुंगू.
बघा मायरूची झाली आंघोळ. जा जा लवकर.
तर जीभ काढा काय झालंय म्हशी
ती ती आली लाडाला आता, ती जशी मोठी होईल तशी येडापानाच करते बघा.
लय येडापणा घ्यायला लागली.
काय तिला सांगायचं, तू आंघोळ करताना पाठीतच पडली.
पडली
हा मी म्हणलं तुला कुठनं चालायचं ते कळानाच म्हणल्यावर आता काय करायचं.
बाबा आमची केस आहेत बाबा, निवडणूक बाबा दुखते ते.
चाललोय मित्रांनो निमगावला.
अरे चाललंय असं तरी राहून कॅमेरा. तर बाबा बहिणींनो आज म्हणलं घरी यायचं म्हणल्यानंतर चला म्हणलं व्हिडिओ काढू. रात्रीचं वाजते त्यांना उशीर लागतोय त्यामुळे व्हिडिओ काढत नाही.
तर मी म्हणलं होतं हिला लाईव्ह चालू कर, पण नाही केलं तिनं, तर काय करायचं.
नाही केलं लाईव्ह चालू. कशामुळे नाही केलं? रात्रीच्या अकरा वाजून गेल्या होत्या म्हणून नाही केलं.
हम्म त्याला काय होतंय तेव्हा
दोन चार लोक येतात आणि ती बी चांगली लोक झोपून जातात, वाईट लोकच असते मोबाईलवर. त्यामुळे ती वाईट वक्त ऐकून घेण्यापेक्षा आपलं म्हणलं आज घरी आहे म्हणल्यानंतर लाईव्ह घेऊ नाही तर व्हिडिओ बनवू.
असं करते त्याला काय चांगलं कोण कोणाला म्हणतं का.
किती चांगलं राहिलं आणि किती काय झालं. बाहेर काय करते तू? तुला थांब म्हणलंय मी नटावते. वली केस आहे ती तुला थांबच म्हणले.
दवाखाना एक माग लागलाय बघा सारखा. कामाचं भरलं दोन दिवस, आणलं माळवं टाळवं राती, आणि आपलं दवाखाना आज झालं मोकळं. गाड्याला तेलच लागतंय दोनशे रुपयाचं दररोज कामावून जाऊन यायला.
जिंदगी है, जिंदगी में ये सब चलता रहता है.
आजचा झाला खडा मित्रांनो, काय करायचं.
ते कसं आहे माहित आहे का, जीवनाची जर आपल्याला जीवन संगिनी जर चालायची असेल ना ती चढ उतार होतच राहतात.
हम्म काल परत त्याला काय सांगायचं तुम्हाला, काँग्रेस का का ती डाळिंबीची म्हणजे तुटलेली जी गुटी कट केलेल्या ज्या काड्या होत्या का नाही, तिथं मोठं लाकूड असं मोडलेलं ते गवतात दिसलंच नाही, असं पायात तिथं टोचलं सांगतो तुम्हाला लवणीच्या खाली, असं रागात बाळ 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 बाळ.
पुढं बघून कर जाओ काम.
आता पुढं बघून गवत असल्यावर गवतात काय लगे लगे दिसतंय का, तिथनं चाललो होतो ते लागलं. बरमोडा घातला होता मित्रांनो कामावर, पॅन्ट नव्हती.
भाऊ भाऊ शिशू शिशू काय उरकायचं?
उरका लवकर पटकेने.
उरकलं की माझं.
चला काय ते खोकल्याचं औषध बिवषध काय डॉक्टर देतील किंवा.
अहो इतकं त्याचा आवाज येतोय का ना भावा बहिणीनं, असा करतोय असा करतोय समर्थ. मग त्याला नेमकं खोकल्यामुळं का सर्दीमुळं तुम्हाला सांगते की अडचण होती श्वास घ्यायला, काही कळना. हो आणि सारखा असं असा करतोय, आवाज काढत नाही.
उन्हाने उन्हाने तर लईच कलर काळा पडलेला दिसतोय बाबा माझा.
मग आम्ही लय गोर आहे काय?
उन्हातच काम करतोय म्हणल्यावर,
आम्ही लय गोर आहे का? हाय का?
उन्हात काम चालू आहे म्हणल्यावर काळाच पडला ना मग हम.
Original colour, this is original colour.
हम्म मग काय
आपला ओरिजिनल कलर आहे भावा बहिणीनो, त्यामुळे आम्हाला आमच्या कलरवर गर्व आहे, गर्व <laughs> आहे का नाही?
मग काय
तर भावा बहिणीनो ते दीक्षा दोन शब्द बोलती बरं का व्हिडिओमध्ये, कारण कसं आहे माहिती आहे का
ते सांगतो तुम्हाला नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये.
नंतर अहो व्हिडिओमध्ये तुम्ही सांगात, पण माझं पर्सनल जरी मला सांगू द्या की.
पर्सनल काय आहे ठेवलंय काय माहित. हां सांग, नका सांगू, पळ तिकडं
जा आता मला सांगायचंच नाही, नाही सांगणार भावा बहिणी, आता मी पुढच्याच व्हिडिओमध्ये सांगणार.
सांग.
मला बोलू देत नाही त्या व्हिडिओमध्ये चालू असल्या मध्ये मध्ये ही बोलतात आणि परत भाऊ भाऊ बहीण काय म्हणते की मी मध्ये बोलते. माझं पूर्ण शब्द, माझं जी बोलणं आहे ती पूर्ण होऊ देत नाही तर, आणि स्वतःच आहे ती मध्ये मध्ये बोलते.
तुझं काय रे बाबा मध्ये अजून
त्याची भेळ मिसळ मध्ये
तुझं काय?
महत्वाचं ह्याचं ऐकून घ्या. काय काय म्हणतो तू?
ते बी काय दिसा नाही बोलायला बघा
हा आगावपणा करतो
मायरे सारखं.
ना ना. डान्स तर करा एक नंबर झालाय समज भावना, असा असा करून नाचतो, असा असा करून हलतो, ही डुंगा हलवतो.
हम्म
<laughs> तर भावा बहिणीनो अशीच आपलं चाललंय आपलं भावा बहिणीनो जीवनात. रोज जात्यात उठून कामाला, <laughs> द्यायचा सकाळचा डबा हाकलून द्यायचं कामाला, काय करायचंय घरी बसून मग काय तर.
हम्म घरी बसून मग काय करायचं बरोबर आहे.
म्हणून भावा बहिणीनो बघा दिवसभर मोबाईल ह्यांच्या सोबत असतो, त्यामुळं काही व्हिडिओ बनवत नाही आणि उशिरा येतात, त्यामुळं मग
मोबाईल लागतो मित्रांनो, कसं आहे गाड्यांचं फोन येत्यात काय होत्यात, मोबाईल तर मग माया लागतोच मायापाशी.
मम्मा हो काय मम्मा म्हणतोय, मा मा मम्मा मम्मा म्हणतोय का समर्थ मम्मा म्हणतो.
तर चला मित्रांनो चहा पाणी करायचंय, जायचंय निमगावला. आज पडलंय ऊन, सकाळी आबाळ आल्यावर तर म्हणलं आता काय भरपूरच पाऊस येतोय का काय म्हणलं.
अहो त्याला काय पाहिजे बघा की, आबाळ येऊन गेलो, कसलं मोठं आबाळ आलं होतं. तर
किती इंजेक्शन? दोन एक द्यायचे का इंजेक्शन?
कसं करते बघितलं तुम्हाला लाता देतोय ओढतोय बी.
दोन एक द्यायचे का? दोन एक काय बी करता हे मग झोपू सुद्धा देत नाही नीट नीटकं, सारखं मारत.
बाबा समर्थ भावा बहिणीनो, मायरूच्या तर जीवावर ठेवायचं हीच आहे भावा. नुसतं काल दिवसभर भावा बहिणीनं सकाळची भांडी पडली होती, पाच वाजता घासली, पोरग झोपलं नाही कसलं. आणि म्हणलं पाच वाजता पुरीला म्हणलं घे तर ती फॅन मी उचलून ती बोट घालतो फॅन मध्ये म्हणून बंद करून वर करू वर ठेवला होता मी फॅन. ती जाळी बी पाडली आणि फॅन बी खाली पाडला. बरं खाली नव्हता येऊ. कसं काम करायचं सांगा. आणि म्हणते ते की कापाड नाही चोपाड नाही, तरी बी पोराचं टपात बसावती त्याला, ह्याला समर्थाला मी टपात टपात बसून बारकी आहे ती अर्धी बाटली भरून ठेवते त्यात आणि त्यात बसवते.
गॅस किती राहिला या गॅसवर? दुसरं काय होत नाही ना, पाणी बिणी तापवत नाही ना
कशाला?
आंघोळीला बिंगोळीला? आता काय रुपया जवळ नाही.
अहो पण मी ते गॅसवर पाणी तापवत नाही की आम्ही आम्ही गार पाण्याने आंघोळ करतोय, रोज गार पाण्याने आंघोळ करतोय.
हा
दुखणे आली त्या पोरीला, सर्दी झाली आहे, त्या पोराला बी दुखणं आलं, त्यालाच तापवते तेवढं, ते बी दोन दोन दिवसाला तापवते.
चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घेता सर्वांनी काळजी. Bye bye.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं का गॅस ही राहावा मग काय कायमचा राहावा संपाव नाही, त्याला खावं पिवं लागतंय का नाही?
कायमचं राहावं नाही, पण ते कसं असतं माहीत आहे का, रुपया जवळ नसला की बरोबर काय नाही काय वाढतं.
दोन टायमिंगचा स्वयंपाक आधी मध्ये बी काय
ही मा माझ्या बरं पहिल्यापासून चालू झालेलं आहे.
असू दे, आणायचं सरपण कचा कचा जाऊन तोडून आणायचं.
हम्म.
मी आहे की चुलीव करायचं, कशाला घाबरता तुम्ही?
हम्म. हम्म. उठते लवकर म्हणून पाट डबा देते उठून.
हा काय त्याला दहा वाजता तरी मिळेल की.
यांना सकाळ व्हायला लागली की झोपा लागते त्या नेटाने, पाणी बिणी म्या भरायचं, यांचा गुलाम आहे ना, आणि झोपते ते निवांत.
काय पाणी काय भरत नाही तर मी स्वयंपाक करते त्यावेळेस तुम्ही पाणी भरत पाणी भावा बहिणी चार पाच दिवसात ना.
नाही ते बरोबर आहे. मी जर नाही ना उठलो सकाळचं लवकर तर पाणी गावणार नाही, काय नाही, कुछ नाही, काय नाही. ह्यांना काय माहीत नसतं, काय नसतं, काय नसतं. एक बाबा उठतोय किती वाजता समज झाल्यावर त्याला तर काय पाणी विचार नाही पुस नाही.
अव लय तुम्ही कामाच असल्यावर दाखवून देऊ नका.
हम्म.
मी मी रात्रीचीच आधीच सांगून ठेवते उद्या पाणी सुटणार आहे. तुम्हाला माहिती असतं कधी पाणी सुटतंय हा?
रात्रीचं सांगून ठेवायचं म्हणजे बरोबर झोपायला मिळतं या.
आणि भावा बहिणीनं मग मी उठली की स्वयंपाक करते आणि ह्यांना पाणी भरा.
चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.